गणपतीच्या या 10 दिवसांमध्ये केलेले उपाय 100% काय, अगदी 1001% खरे ठरतात आणि त्याचे रिझल्ट आपल्याला अनुभवायला मिळतात. माझ्या स्वतःसोबत असं झालेलं आहे. मागच्या गणपतीमध्ये मी एक उपाय केला होता, एक माझी इच्छा होती ती पूर्ण व्हावी पुढच्या गणपतीपर्यंत अशी मी बोलली होते आणि माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुमची जीही कोणती इच्छा असेल, जोही काही प्रॉब्लेम असेल तो सुटावा यासाठी मी वेगवेगळे व्हिडिओज किंवा वेगवेगळे उपाय, सेवा तुमच्यासोबत या 10 दिवसात शेअर करणार आहे. जी सेवा अगदी तुमच्या मनाला भिडेल, तुम्हाला वाटेल की ही सेवा माझ्यासाठी आहे, हा उपाय माझ्यासाठी आहे, हा उपाय मला करायचा आहे, ही सेवा मला माझ्या या या गोष्टीसाठी करायची, ती सेवा, तो उपाय विश्वास ठेवून तुम्ही नक्की करा, त्याचे अनुभव तुम्हाला नक्की येतील. पण मी सांगत आहे किंवा अजून कोणीतरी सांगत आहे म्हणून चला करून बघूया, तुम्ही कराल तर तुम्हाला अनुभव नाही येणार. कारण विश्वास असेल तरच सेवेचे अनुभव किंवा कोणत्याही उपायाचे अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील. कारण मानलं तर दगडात सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या फक्त आपल्या विश्वासावर काम करतात. म्हणून जो कोणता उपाय किंवा जी कोणती सेवा करताय ती विश्वासाने करा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. गणपती तर आता आहेत, पण जवळपास 3 महिने झाले माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. कारण मी म्हटलं होतं की पुढचा गणपती येईपर्यंत माझी इच्छा पूर्ण होऊ द्या आणि 3 महिने अगोदरच माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला अगदी म्हणजे मनापासून, अगदी अंतःकरणापासून सांगते की तुम्ही कोणताही उपाय करणार असाल ना तर तो करा, कारण गणपती बाप्पा सूक्ष्म रूपात आपल्या घरामध्ये वास्तव्य करत असतात या 10 दिवसात. आणि अगदी मनापासून जर आपण एखादी गोष्ट मागितली, एखादा उपाय एखाद्या इच्छेसाठी केला, तो नक्कीच आपल्यासाठी काम करतो. तर आजचा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे, ज्या मुलामुलींचे लग्न जुळत नाहीयेत, लग्नाचे योग जुळून येत नाहीयेत, मनासारखा जोडीदार मिळत नाहीये किंवा मनासारखे स्थळं येत नाहीयेत, स्थळं भरपूर येत आहेत पण समोरून होकार येत नाहीये, जे स्थळ आपल्याला आवडलं ते सांगतो म्हणतात आणि नंतर काहीच कळवत नाहीत, आणि जी स्थळं आपल्याला पटत नाहीत त्यांच्याकडून होकार येतो किंवा त्यांच्याकडून पण होकार येत नाही. बऱ्याच वेळेला जमलेलं लग्न मोडतं किंवा लग्नामध्ये काहीतरी अडचणी येत आहेत आणि तुमचं लग्न जमत नाहीये, तर अशा कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. हा उपाय आई वडील मुलामुलींसाठी नाही करू शकत. जे मुलगा किंवा मुलगी लग्नाचे आहेत त्यांनी स्वतःसाठीच हा उपाय करायचा आहे आणि या 10 दिवसांमध्येच हा उपाय करायचा आहे. या 10 दिवसांमध्ये दररोज हा उपाय करायचा नाहीये. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत या 10 दिवसात कोणत्याही एका दिवशी हा उपाय करायचा आहे. मी 5 दिवसात हा उपाय कंप्लीट करू का, 10 दिवसात उपाय कंप्लीट करू का, नाही, एकाच दिवसामध्ये हा उपाय जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, घरच्या घरी अक्षदा तयार करायच्या आहेत. थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे, वेगवेगळे घ्यायचे, वेगवेगळ्या वाटीमध्ये थोडे थोडे तांदूळ घ्यायचे. एकामध्ये हिरवा फूड कलर, एकामध्ये लाल फूड कलर, एकामध्ये पिवळा फूड कलर टाकायचा आणि त्या अक्षदा ज्या आहेत त्या रंगवून घ्यायच्या, थोड्याशा सुकवून वाळवून घ्यायच्या. त्याच्यानंतर त्या एकत्र मिक्स करायच्या आणि अक्षदा तयार करायच्या आहेत. विकतच्या अक्षदा आणायच्या नाही आहेत, घरच्या घरीच अक्षदा तयार करायच्या आहेत. आता जवळपास एक वाटीभर किंवा आपण पोह्याची प्लेट जी घेतो पोहे खायला तेवढं भरून अक्षदा आपल्याला तयार करायच्या आहेत. ज्या दिवशी या 10 दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करा. नक्कीच आपण म्हणतो ना, संकल्प से सिद्धी, नक्कीच हा तुमचा संकल्प पूर्ण होईल आणि तुमच्या मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळेल आणि पुढचा गणपती येण्याच्या अगोदर तुमच्या घरामध्ये मंगल कार्य होईल आणि तुम्हाला सुयोग्य असा वर आणि तुम्ही जर मुलगा असाल तर सुयोग्य अशी वधू तुम्हाला मिळेल. मुलगा किंवा मुलगी दोघंही जण हा उपाय करू शकतात, पण आई वडील आपल्या मुलांसाठी हा उपाय करू नाही शकत. जे लग्नाचे मुलं मुली आहेत त्यांनी स्वतःसाठी स्वतःच हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय काही कारणाने जसं की सुतक वगैरे आलेलं असेल त्यामुळे गणपतीच्या 10 दिवसात तुम्ही करू शकले नाही, तुम्ही गणपतीची स्थापनाच केली नाही आणि सुतकामध्ये हा उपाय आपण करू शकणार नाही, तर अशा वेळेला गणपती सोडून इतर वेळी तुम्ही कशा पद्धतीने हा उपाय करू शकता हे सुद्धा पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण ते थोडंसं ना इतर वेळी हा उपाय करण्यासाठी अवघड जाईल, त्याच्यामुळे गणपतीच्या 10 दिवसांमध्ये कोणत्याही एका दिवशी हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी सकाळी लवकर हा उपाय सुरू करा, म्हणजे दिवसभरामध्ये कंप्लीट होईल. नाहीतर तुम्ही अर्धा दिवस गेला, भर दुपारी हा उपाय सुरू केला आणि संध्याकाळपर्यंत उपाय नाही झाला तर मग अर्धवट उपाय राहील. मग मनामध्ये उगीच आपल्या भीती, हुरहुर की माझ्याकडून अर्धवट हा उपाय राहिला, मग आता कसं होईल, काय होईल. त्याच्यासाठी ज्या दिवशी सुरू करणार आहात उपाय त्या दिवशी सकाळी सकाळी करायचा आहे. ज्या अक्षदा आपण तयार केलेल्या आहेत सर्वात अगोदर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, देवासमोर दिवा लावायचा, आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं, संकल्प करायचं. संकल्पामध्ये आपल्या पूर्ण नावाचा उल्लेख करायचा, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आणि त्यानंतर पुढच्या गणपतीपर्यंत माझं लग्न व्हावं, सुयोग्य असा वर मला मिळावा किंवा सुयोग्य अशी वधू मला मिळावी यासाठी मी आज म्हणजे त्या दिवशीचा दिनांक, वार याचा उल्लेख करायचा. आज हा उपाय करत आहे. गणपती बाप्पा तुमच्या आशीर्वादाने माझ्या लग्नामध्ये येणारे सगळे विघ्न दूर करा आणि माझ्या लग्नाचे योग जुळून येऊ द्या. या एका वर्षामध्ये आमच्या घरामध्ये मंगल कार्य होऊ द्या आणि त्यासाठी मी तुमच्या परत एकदा पूर्ण नावाचा उल्लेख करायचा. 11 गणपतीला त्यांच्या डोक्यावर अक्षदा टाकत आहे. जसं मी गणपती बाप्पा तुमच्या डोक्यावर अक्षदा टाकत आहे, तसंच यावर्षी माझ्याही डोक्यावर अक्षदा पडू द्या आणि माझ्या घरात मंगल कार्य घडू द्या. असं म्हणजे तुमच्या मनाला जे वाटेल ना ते बोलायचं, संकल्पामध्ये पूर्ण क्लिअर सांगायचं आहे. आणि त्यानंतर म्हणजे आपण अक्षदा तयार केलेल्या आहेत त्याच्यातल्या थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि आपल्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायच्या. तुमच्या घरी जर गणपती बाप्पांची स्थापना झालेली असेल तर त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायच्या आणि तुमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना होत नसेल तर आपल्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा असतात त्यांच्या डोक्यावर थोड्याशा अक्षदा टाकायच्या. आणि त्यानंतर आपल्या गावातले, आपल्या शहरातले किंवा आपल्या कॉलनीमध्ये जे आजूबाजूचे 11 सार्वजनिक गणपती असतात तर त्या 11 सार्वजनिक गणपतीच्या ठिकाणी जायचं आहे. आता पहिलं गणपती जे आहे ते आपण आपल्या घरातल्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे 11 पैकी आपल्याला फक्त आता 10 गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकायच्या आहेत. तर 10 सार्वजनिक ठिकाणचे जे गणपती असतात तिथे तिथे जायचं आणि प्रत्येक गणपती बाप्पाच्या डोक्यावर या अक्षदा टाकायच्या आहेत. आता सार्वजनिक गणपती प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी आपल्याला गणपतीच्या जवळ जाऊ देतील असं नाही, त्यामुळे तुम्ही दूर जरी उभं राहिलेले असाल तर तिथून आपली इच्छा बोलायची आणि गणपती बाप्पांच्या दिशेने अक्षदा टाकायच्या आहेत. असं समजायचं की आपण बाप्पांच्या डोक्यावर त्या टाकलेल्या आहेत. आपला भाव महत्त्वाचा आहे, भलेही त्या गणपती बाप्पांच्या डोक्यापर्यंत पोचणार नाही कारण बरेचसे गणपती खूप मोठे मोठे असतात, पण एक भाव की मी बाप्पांच्या डोक्यावर ह्या अक्षदा टाकलेल्या आहेत. किंवा बऱ्याच ठिकाणी बघा मोठे गणपती बाप्पा असतात आणि त्याच्या बाजूला छोटे पण बाप्पा असतात पूजनासाठी ठेवलेले, तर त्यांच्या डोक्यावर तुम्ही टाकल्या तरीसुद्धा चालतं, पण सार्वजनिक गणपतीच्या ठिकाणीच आपल्याला त्यांच्या डोक्यावर या अक्षदा टाकायच्या आहेत. आणि एकाच दिवसामध्ये तुम्ही जर म्हणाल मी 10 दिवसामध्ये 10 गणपतीच्या डोक्यावर टाकू का, तर नाही, एकाच दिवसामध्ये तुम्हाला 10 गणपतीच्या डोक्यावर या अक्षदा टाकायच्या आहेत आणि एकाच दिवसामध्ये हा उपाय पूर्ण करायचा आहे. हा उपाय पूर्ण झाला की काहीच नाही, मग आपले जे स्थळं वगैरे बघण्याचे प्रयत्न आहेत ते आपल्याला सुरू ठेवायचे, बाप्पांवर विश्वास ठेवायचा, नक्कीच तुमच्या मनासारखा सुयोग्य असा जोडीदार तुम्हाला मिळून जाईल. आता समजा काही कारणाने या 10 दिवसांमध्ये तुम्हाला हा उपाय करणं झालं नाही तर इतर वेळी तुम्ही काय करू शकता, सेम अशाच पद्धतीने अक्षदा तयार करायच्या. सुरुवातीला आपल्या देवघरातील जे गणपती बाप्पा असतात त्यांच्या डोक्यावर टाकायच्या आणि त्यानंतर आपले शेजारी, आपले मित्रमंडळी, नातेवाईक, आपल्या घराच्या आजूबाजूला जे 10 जणांचे घरं असतील त्या 10 जणांच्या घरामध्ये त्यांच्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा असतील त्यांच्या डोक्यावर आपल्याला या अक्षदा टाकायच्या आहेत. सेम आपण सार्वजनिक ठिकाणी कसं केलं इच्छा बोलून, त्याचप्रमाणे मित्रमैत्रिणींच्या किंवा शेजाऱ्यांच्या घरचे जे गणपती बाप्पा असतात देवघरातील त्यांच्या डोक्यावर इच्छा बोलून आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. पण काय होतं, जेव्हा आपण दुसऱ्यांच्या घरामध्ये जातो तर तेव्हा हे तुम्ही काय करताय, कशासाठी करताय, मग आमच्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर कशाला अक्षदा टाकताय, आणि कोणाच्या तरी मनामध्ये काही काही येतं, अरे हे काहीतरी करत असतील काय, काहीतरी हे असतील काय. मग जो उपाय असतो ना त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, त्याला कुठेतरी टोक लागते आणि मग तो उपाय आपल्यासाठी काम करत नाही. त्याच्यामुळे गणपतीच्या या 10 दिवसांमध्येच हा उपाय करा आणि सार्वजनिक गणपतीच्या ठिकाणी जाऊन हा उपाय करा, म्हणजे या उपायाला टोक लागणार नाही आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण होईल. I hope हा उपाय कसा करायचा तुमच्या लक्षात आलेलं असेल. आणि शेवटचे जे गणपती बाप्पा असतील तर उरलेल्या जेवढ्या अक्षदा आहेत तेवढ्या त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकून द्यायच्या. बाकी अक्षदा उरवून वगैरे त्या घरी घेऊन यायच्या नाही आहेत आपल्याला. जेवढ्या अक्षदा बनवलेल्या आहेत तेवढ्या अक्षदा या 11 गणपतींच्या डोक्यावर टाकण्यासाठी आपल्याला वापरून टाकायच्या आहेत. या उपायाबद्दल अजून काही प्रश्न असतील, काही गोष्टी समजल्या नसतील तर कॉमेंटमध्ये विचारा, नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.